श्रीराम. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज आठ सप्टेंबर. थोडेच वाचावे, पण त्याचे मनन व आचरण करावे. माया म्हणजे काय? तर जे परमात्म्याशिवाय असते ती माया. जे दिसते आणि नासते ती सर्व माया. आपण जोपर्यंत नामस्मरणामध्ये आहोत तोपर्यंत आपण मायेच्या बाहेर आहोत आणि जेव्हा त्याचे विस्मरण होते तेव्हा आपण मायेच्या अधीन होतो असे समजावे. सर्व काही करण्यामध्ये आहे, सांगण्यामध्ये आणि ऐकण्यामध्ये नाही. निर्गुणाचे कितीही वर्णन केले तरी निर्गुण रूप समजावयाचे नाही. म्हणून सगुण रूपच आपण पाहावे आणि त्याचेच पूजन करावे. मी निर्गुणाची उपासना करतो असे जो म्हणतो त्याला खरे म्हटले म्हणजे निर्गुण हे काय हे समजलेच नाही, कारण तिथे सांगायला कुणी उरतच नाही. एकाने मला सांगितले की मी सर्व वेदांत ग्रंथ वाचले आहेत. त्यावर मी त्याला म्हटले की मग तुम्हाला समाधान मिळाले आहे? त्यावर तो म्हणाला, तेवढेच काय ते मला मिळाले नाही. मग एवढे वाचून काय उपयोग झाला? आपल्याला या वेदांताला घेऊन मग काय करायचे आहे? आपण आपली भोळी बाबडी भक्तीच करावी. देवाला अनन्य शरण जाऊन त्याचे नामस्मरण करीत जावे म्हणजे सर्व काही मिळते. जो जेवायला बसतो तो माझे पोट भरावे असे कधी शब्दाने म्हणतो का? पण जेवण झाले की आपोआपच पोट भरते. आपण ग्रंथांमध्ये जे वाचतो ते जर आचरणामध्ये आणले नाही तर त्याचा काय उपयोग? म्हणून आपण फारसे वाचनाच्या वगैरे नादी लागू नये, कारण त्याने खरे साधन बाजूला राहते आणि त्या वाचनाचाच आपल्याला अभिमान वाटू लागतो. म्हणून थोडीच वाचावे आणि त्याचेच मनन करावे. शरीराच्या अगदी लहान भागाला लागले तरी सबंध देहाला वेदना होतात. त्याप्रमाणे दिवसाची एक घटका जरी आपण भगवंताच्या स्मरणामध्ये घालवली तरी सबंध दिवस त्यामध्ये जाईल. आणि दिवसांचेच महिने, महिन्याचे वर्ष आणि वर्षांचेच आपले आयुष्य बनलेले असते. या दृष्टीने आपले सर्व आयुष्य भगवंताच्या स्मरणामध्ये जाईल. प्रपंचाची आवड असू नये, पण प्रपंचातल्या कर्तव्याची आवड असावी. प्रपंचातली कर्तव्य करणे हे पवित्र आहे खरे, पण त्यामध्ये गुंतून राहणे बरे नव्हे. म्हणूनच आपण मनाने भगवंताचे होऊन राहावे. आपण मनापासून भगवंताला स्मरले तर तो आपल्याला सुखसमाधानामध्ये ठेवल्याशिवाय राहणार नाही.
प्रपंचामध्ये सुखी होणे म्हणजेच भगवंताचे होणे होय. देवाला मानावे आणि त्याला आवडेल तेच करावे, हेच परमार्थाचे सार आहे. आजचे बोधवचन. देह केव्हा जाईल याचा नियम नाही आणि म्हणून वृद्धकाळी नामस्मरण करू असे म्हणू नये. जय जय रघुवीर समर्थ.